बारामती तालुक्यातील होळ येथील पियुष विजय भंडलकर या नऊ वर्षीय मुलाचे वडील विजय भंडलकर यांनी मुलगा पियुष याला तू अभ्यास करत नाही, सारखा बाहेर खेळत असतो, तू तुझ्या आईच्या वळणावर जाऊन माझी इज्जत घालवणारा दिसतोय असं म्हणत त्याला हातानं मारहाण केली. राग अनावर झाला आणि त्यांनी त्याचा गळा दाबून त्याला भिंतीवर आपटलं. यात त्याचा मृत्यू झाला. पियुष याची आजी हे सर्व पाहत होती, पण तिनं मुलगा विजयला अडवलं नाही. त्यानंतर विजय यांच्या सांगण्याप्रमाणे पियुष हा चक्कर येऊन पडला अशी खोटी माहितीही तिनं दिली. मुलगा चक्कर येऊन पडल्याचा बनाव. संतोष भंडलकर यांना डॉक्टर भट्टड यांच्या दवाखान्यात पियुषला नेल्यानंतर तिथं विजय यांच्या सांगण्यावरून पियुष हा चक्कर येऊन पडल्याची खोटी माहिती दिली. डॉक्टरांनी पियुष याला होळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन जाण्याचा सल्ला दिला, मात्र तिथं न नेता आणि मृताबाबत गावातील पोलीस पाटील अथवा इतर कोणाला काहीही सांगितलं नाही. त्यानं नातेवाईकांना बोलावून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृत मुलाचं शवविच्छेदन न करता थेट अंत्यविधीची तयारी केली. पोलिसांना खबऱ्यांकडून ही माहिती समजताच पोलिसांनी अंत्यविधी थांबवत पियुष याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी बारामतीला नेला आणि त्यानंतर तपासात बापानंच पियुषची हत्या केल्याचा प्रकार समोर आला. वडगाव निंबाळकर पोलिसांनी या खुनाचं रहस्य उलगडवत वडील विजय गणेश भंडलकर, मृत पियुषची आजी शालन गणेश भंडलकर आणि संतोष सोमनाथ भंडलकर या तिघांवर गुन्हा दाखल केलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.